नमस्कार मित्रांनो, घरचा तंत्र या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका वनस्पतीपाशी आलेलो आहेत आणि आज गुरुवार, गुरुपुष्य नक्षत्र असल्यामुळं आपण ह्या वनस्पतीकडं आलेलो आहेत फिरत फिरत असताना जंगलामध्ये. तर ही वनस्पतीचे पानं बघून घ्या मित्रांनो, ही एकदम मौल्यवान वनस्पती आहे. हो का, ही वनस्पती भरपूर ठिकाणी भेटते मित्रांनो. तुमच्या पोटात काही खाऊ घातलं असलं तरी ही मित्रांनो वनस्पती काढते. अशा वनस्पतीचे पानं आहेत मित्रांनो. हो काही पहिला एक उपाय सांगतो तुम्हाला मित्रांनो, ह्या वनस्पतीचा अंगावर धारण करण्यासाठी एक. तर ह्याचा मित्रांनो <clears throat> पूजापाठ करून आमंत्रण देऊन ह्याची मुळी काढून घ्यायची आणि गुरुपुष्य नक्षत्र, रविपुष्य नक्षत्र, कुठल्या बी पुष्य नक्षत्रावर तुम्हाला ह्याची मुळी काढून घ्यायची आणि मुळी काढून तुम्हाला ह्याचे पाच मणी बारीक करून तुमच्या गळ्यात घालायचे. तुमच्या कोर्ट कचेरीचे काम, समाजामध्ये वशीकरण, मान सन्मान, महागाले माणसाच्या मागाली साडेसाती, दलिंद्री ही सर्व निघून जाणारे मित्रांनो. एक 6 महिन्यात, 6 महिने तुम्हाला ह्याचा चांगल्या प्रकारे रिझल्ट येणार आहे. नवग्रह शांती आणि ही वनस्पतीचा मित्रांनो वापर केलेला आहे. तर अशी वनस्पती आहे. आणि मित्रांनो वनस्पती अशी बघा, इथं एक दुसरं एक झाड आहे असं मोठं, ह्याला एक पांढऱ्या प्रकारचे फुलं एक लागतात. याचं बूड बघून घ्या अशा प्रकारे. ह्याचं बघा, हे छोटं झाड आहे थोडं, इथं एक दोन झाड आहेत मित्रांनो. तर आपण भरपूर लांब आल्यानंतर असंही जिथं पाणथळ जागा आहे, जिथं पाण्याची जागा आहे, काळी रान आहेत, चिबडाची रान आहेत, अशा ठिकाणी मित्रांनो ही वनस्पती उगवत्यात. आणि ह्या वनस्पतीमध्ये मित्रांनो एवढा रामबाण उपाय, ह्याचे फक्त मणी सिद्ध सिद्ध मंत्र म्हणून जरी जप करून जरी गळ्यात घातला, सिद्ध मारुती सिद्ध मारुती म्हणून एवढं जरी म्हणलं तुम्ही, ह्याचा जप करून जर तुम्ही गळ्यात घातल्यानंतर अगर तुम्हाला योग्य काही दिवसातच रिझल्ट बघा येणार आहे. प्रत्येक पौर्णिमेला त्या मण्याची पूजा करायची मित्रांनो. बघा ह्याला एक अशी एक बारीक कूस असते आणि खाली बुडातलं लाकूड बघून घ्या मित्रांनो. बघा हे बुडातलं लाकूड बघा अशा प्रकारे हिरव्या कलरचं जरा, आणि हे बघा जरा त्याच्यापेक्षा मोठी मुळे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. लोकांना भरपूर त्रास आहे. तुमच्या कोर्ट कचेरीचे काम असेल, सारी दलिंद्री असेल, समाजामध्ये मान सन्मान नसेल, तर ह्याचे मणी तुम्हाला एक 5 मणी धारण करायचे आहेत मित्रांनो. तुमच्या तुम्ही तिकडं वनस्पती वळका घ्या करा, कारण आपण बी वनस्पती कुठं कुठं देणार नाही. तुमच्या तुम्हाला वापर करायचे मित्रांनो. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचे बटन दाबा. लवकरच आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. चला नमस्कार, राम राम.